माझं नाव संभाजी पष्टे. अ, मांजरे ग्रामपंचायत पष्टेपाडा या गावातील अ, जे गाळ उपसाचं काम होतं ते नाम फाउंडेशन, महाराष्ट्र शासन, टाटा मोटर्स आणि Vasundhara Sanjivani Mandal यांच्यामार्फत जे एप्रिल मे महिन्यामध्ये काम झालं ते अतिशय चांगल्या प्रकारे काम झालेलं आहे. अ, चांग- बा शेतीचं जे नुकसान होत होतं शेतकऱ्यांचं ते शेतकऱ्यांचं नुकसान होत नाही आहे. कमी फार फार कमी प्रमाणामध्ये थोडंफार पाणी जात आहे आणि जे गावामध्ये पाणी येत होतं ते पाणीसुद्धा यावर्षी काही एवढं जास्त प्रमाणात आलेलं नाही आहे. त्यामुळे खूप चांगल्या प्रकारे काम झालं आणि ग्रामस्थांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या एकदम चांगल्या प्रकारे आहेत, कारण जे गावामध्ये पुराचं पाणी येतं ते अजिबात यावर्षी आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे खूप चांगल्या प्रकारे ग्रामस्थांच्याही प्रतिक्रिया आहेत आणि या चारही संस्थांचे ग्रामस्थांच्या वतीने अं, मी आभार मानतो की त्यांनी या खूप चांगल्या प्रकारे गाळ वगैरे का काढून दिलेला आहे. त्याच्यामुळे पाण्याचा निचराही चांगल्या प्रमाणे होत आहे.
माझे नाव भाऊ पष्टे, मी या गावचा रहिवासी आहे. तो काय यावर्षी पाऊस जास्ती असल्यामुळं प्रत्येक वर्ष वर्षापेक्षा जास्ती पाऊस झाले, त्यामुळं थोडेसे आता एक मोठा पाऊस झाला, त्यामुळं थोडा पाण्याचा तुंबारा झाल्यामुळे थोडासा बांधाचं हे गेलेलं आहे. बाकी काही नाही, चांगल्या पद्धतीने काम झालं.
संस्थेमधून या नाला सफाईचं काम झाल्यामुळे या संस्थेचं मी आभारी आहे आणि चांगलं काम झालं. या पावसाळ्यामध्ये अ, भरपूर प्रमाणात अ, असे पाणी आलं होतं, पण एवढं काही शेतीचं नुकसान झालं नाही. त्याच्यामध्ये त्यांचा आभारी आहे आणि इतकं उत्तम प्रकारे असं काम केल्याबद्दल त्यांचे अ, बांधाचे व्यवस्थित टिकून राहिल्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. धन्यवाद.